नमस्कार, मी एडवोकेट प्रियंका संगारे. आज आपल्याला महिलांचे कौटुंबिक हिंसाचार संरक्षण कायदा 2005 याची माहिती सांगणार आहे. हा कायदा टोटल 37 कलमांचा कायदा आहे. त्यातील अतिमहत्वाची कलमे जी सर्वसामान्यांना माहीत असली पाहिजे ती 17 ते 23 ही आहेत. एक एक करून मी आज तुम्हाला या सेक्शनची माहिती सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. सेक्शन 17 हे शेअर हाऊस होल्ड बद्दल बोलतं. शेअर हाऊस होल्ड म्हणजे काय की लग्नानंतर महिला तिच्या सासरच्या ज्या घरी पहिल्यांदा येते ते ते तिचं शेअर हाऊस होल्ड असतं. जर त्या घरात भविष्यात तिला कुणी जर काढून टाकलं तर ती न्यायालयात त्या संदर्भात दाद मागू शकते आणि तिला शेअर हाऊस चं जे तिचं घर आहे तिथे राहण्याची ऑर्डर न्यायालयाकडनं घेऊ शकते. सेक्शन 18 खाली महिलांना प्रोटेक्शन म्हणजेच संरक्षण मिळू शकतं. जर तिला सासरच्या कोणत्याही मंडळीकडनं कोणत्याही स्वरूपाची धमकी किंवा भीती वाटत असेल तर ती न्यायालयामध्ये सेक्शन 18 खाली संरक्षणासाठी अर्ज करू शकते आणि तिला न्यायालयातनं तसं संरक्षण मिळू शकतं. त्यानंतर येतं सेक्शन 19. सेक्शन 19 खाली रेसिडेन्स म्हणजेच राहण्याचा अधिकार. ती जर महिलेला जर कुठे राहण्याची सोय नसेल किंवा तिला घरातनं काढून टाकलं असेल तर तिच्या नवऱ्याने राहण्याची सोय करून द्यावी ह्या संदर्भात न्यायालयात ती दाद मागू शकते आणि त्या पद्धतीची ऑर्डर ती न्यायालयातनं मिळवू शकते. सेक्शन 20 जे मॉनिटरी रिलीफ तिला आहे, म्हणजे जर तिला जर अत्यंत तिला किंवा तिच्या मुलांना काही आर्थिक मदत पाहिजे असेल, महत्वाच्या गोष्टींसाठी तिला खर्चायसाठी पैसे पाहिजे असतील तर सेक्शन 20 खाली ती मॉनिटरी रिलीफ म्हणजेच तिला खर्चण्यासाठी पैसे न्यायालयाकडनं मागू शकते. त्याच्यानंतर येतं सेक्शन 21, हे कंपन्सेशन बद्दल म्हणतं. कंपन्सेशन म्हणजे काय की तिला जो त्रास झालेला आहे, कौटुंबिक हिंसाचार आहे, तो आर्थिक स्वरूपाचा असू शकतो, मानसिक स्वरूपाचा असू शकतो किंवा शारीरिक स्वरूपाचा असू शकतो. तर त्याची नुकसान भरपाई म्हणून महिला कंपन्सेशन हे आर्थिक पैशाच्या स्वरूपात मागू शकते. ते कलम 21 नुसार ती न्यायालयामध्ये अर्ज करू शकते. त्यानंतर आहे सेक्शन 22. सेक्शन 22 मध्ये महिला कस्टडी, मुलांची जी कस्टडी आहे जर ती तिच्याकडे नसेल तर न्यायालयामध्ये त्याची दाद मागू शकते की मला माझी मुलं माझ्या ताब्यात पाहिजेत किंवा मला माझ्या मुलांना भेटायचं आहे, माझ्या सासरची मंडळी किंवा नवरा माझ्या मुलांना भेटू देत नाही. तर अशा जर गोष्टी असतील तर सेक्शन 22 खाली महिला न्यायालयातनं तिच्या मुलांना भेटण्याचा अधिकार मिळवू शकते. त्यानंतर येतं सेक्शन 23, ही अंतरिम पोटगी, म्हणजेच की जोपर्यंत केस चालू आहे तो इमिडिएट बेसिसवरती तिला दरमहा तिला जे खरचण्यासाठी पैसे पाहिजे असतात तर ती पोटगी म्हणजेच मेंटेनन्स सेक्शन 23 खाली महिला जलद गतीने मागू शकते. अशा पद्धतीने ही 17 ते 23 कलमं मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. जर तुम्हाला आणखीन डिटेलमध्ये ह्या कलमांची माहिती पाहिजे असेल, कायद्यासंदर्भात अजून इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर तुम्ही खालील दिलेल्या क्रमांकावर मला संपर्क साधू शकता. धन्यवाद.